खांदा कॉलनी परिसरातील महिलांसाठी रविवारी खेळ पैठणीचा या विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. भारतीय जनता पार्टीचे नवीन पनवेल मंडळ अध्यक्ष दशरथ म्हात्रे यांच्या संकल्पनेतून आणि पुढाकारातून साकारलेला हा सोहळा बेलेजा बँक्वेट हॉलमध्ये अत्यंत दिमाखात पार पडला. या कार्यक्रमाला परिसरातील महिलांचा प्रचंड प्रतिसाद लाभला. या कार्यक्रमाचे उद्घाटन भारतीय जनता पार्टीचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी कार्यक्रमाला सदिच्छा भेट देऊन उपस्थितांशी संवाद साधला. आपल्या भाषणात आमदार ठाकूर यांनी महिला सबलीकरणावर भर देत सांगितले की केंद्रातील मोदी सरकार आणि राज्यातील महायुती सरकार महिलांना आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या सामर्थ्यवान बनवण्यासाठी मोठ्या ताकदीने काम करत असल्याचे सांगून कोणत्याही समस्या असल्यास भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सदैव नागरिकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत अशी ग्वाही दिली.
आपण निश्चितपणानं पाहताय, अनुभवताय. राजकारणाच्या विषयी खूप लोक वेगवेगळ्या पद्धतीची टीका करत राहतात, पण 2014 सालाच्या आधीचं राजकारण आम्ही पाहतोय की ज्यावेळेला राजकारणी म्हणजे जे जे काही वाईट असतं ते शब्द राजकारणाबद्दल बोलले जात होते. मोदीजी आले आणि राजकारणाची परिभाषा एका अर्थानं बदलण्याचं काम त्यांनी या देशामध्ये केलंय. या देशाची प्रतिष्ठा इभ्रत जगात वाढवण्याचं काम त्यांनी केलंय आणि त्यांना तोलामोलाची साथ राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीसजी देत आहेत. आणि आपण पाहिलं की भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून देशभरामध्ये वेगवेगळ्या राज्यांमध्ये सुरू असलेली सरकार, या सरकारच्या मुळे वेगवेगळ्या योजना देशामधल्या सर्व वर्गासाठी येत आहेत, महिलांसाठी येत आहेत. मध्य प्रदेशमध्ये असलेली लाडली बहिणा योजना एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रात सुरू झाली आणि ही लाडकी बहीण योजना आता महाराष्ट्राची लाडकी झाली आणि त्या माध्यमातून अनेक महिलांना स्वतःच्या घराला हातभार लावण्याचं एक नवं साधन मिळालं. या महिलांच्याकडून चांगला उद्योग उभा राहावा या दृष्टिकोनातून देखील केंद्र सरकार, महाराष्ट्र सरकार प्रयत्न करत आहे आणि भारतीय जनता पार्टीचे मंचावरचे आणि आपल्यातले आमचे सर्व सहकारी या दृष्टिकोनातून आपल्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करतायत. मला खात्री आहे की तुम्ही सुद्धा या बाबतीमध्ये आपापल्या क्षेत्रामधल्या सहकाऱ्यांना यासाठी मदत करताय की आपले प्रयत्न सतत सुरू राहावे. यात आपल्याला कुठलीही अडचण भासली तर ती सोडवण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते हे सगळेच आपल्या सोबत आहेत. आपल्या सर्वांची साथ सोबत अशीच राहू द्या. दशरथ म्हात्रे यांनी आणि भाजपचे आमचे सगळे मंचावरचे पदाधिकारी या सगळ्यांनी मिळून हा कार्यक्रम आयोजित करून आपल्या सगळ्यांना हा मंच दिला आणि त्या मंचावर आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आपल्यातलं सामर्थ्य प्रकट करायला लावल्याबद्दल मी पुन्हा एकदा आमच्या या युवा सहकार्याचं मनापासून आभार व्यक्त करतो.
या सोहळ्याचे आकर्षण ठरली ती महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम अभिनेत्री शिवाली परब. शिवालीच्या उपस्थितीने महिला वर्गात मोठ्या उत्साहात दिसून आला. तिने केवळ महिलांशी संवादच साधला नाही, तर चक्क संगीताच्या तालावर महिलांसोबत डान्स करत या सोहळ्याचा मनमुराद आनंद लुटला. खेळ पैठणीच्या या कार्यक्रमात पैठणी जिंकण्यासाठी महिलांमध्ये चुरस पाहायला मिळाली. विविध खेळांचे सादरीकरण आणि लकी ड्रॉच्या माध्यमातून विजेत्यांना आकर्षक बक्षिसे देऊन गौरवण्यात आले. या सोहळ्याला यामध्ये भाजपचे जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, माजी उपमहापौर सीताताई पाटील, माजी नगरसेवक अनिल भगत, माजी नगरसेविका कुसुम पाटील, चंद्रकला शेळके, माजी उपनगराध्यक्ष गणेश पाटील, पनवेल पूर्व मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, नवीन पनवेल मंडळ अध्यक्ष दशरथ म्हात्रे, सदानंद पाटील, गोपीनाथ मुंडे, मोतीराम कोळी, संजय कांबळे, आशा मुंडे, प्रज्योती म्हात्रे, नितीन विचारे, अंकुश खरमाटे, रामनाथ पाटील, सचिन गायकवाड, शांताराम महाडिक, भूषण गायकवाड, संदेश भोपी यांच्यासह भाजपचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि खांदा कॉलनी परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.